एव्हरीवन, कशा तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर आपण आता काहीतरी एक, तर इथे तुम्ही आपण बघू शकता, इथे आहे सुनीता ताई. इकडे स्वातीबाई जरा पागल झालेली आहे, पाणी तोंडावर उडवते. इकडे बघा, ही काय करते.
एव्हरीवन, आता बघू शकता तुम्ही आपण कुठल्या प्रकारे आणि कशा प्रकारे कामं करतात. आम्ही तिघी जावा, या मोठे आहेत, त्या दोन नंबरचे आहेत आणि मी सर्वात लास्ट नंबर आहे. ठीक आहे. तर आज आपल्याकडे आहे उटणं, म्हणजे नवरीबाईला उटणं लावण्यासाठी आपण घरी बोलवणार होतो. कोकणामध्ये एक पद्धत असते, ते केळवण वगैरे म्हणतात ना, तशा प्रकारे. तर आमच्यामध्ये उटणं वगैरे लावतात. इकडे बघू शकता आपण ओला नारळ घेतलेला आहे. तो काय फुटतच नव्हता, कारण की फ्रीजमध्ये ठेवला होता. इतका टणक आणि कडक झाला होता ना, माझे तर पूर्ण एफर्ट्स गेले होते त्याला तोडताना फोडताना, बट काय तो काय तुटायला नाव घेत नव्हता. तो तर माझेच एफर्ट्स वाया घालवत होता. तो म्हणाला, बघ किती जोर लावायचा तेवढा लावून घे, मी काय तुटणार नाही तुझ्या हाताने. शेवटी मी दमले अक्षरशः, बट तो काय तुटे ना. खाली जमिनीवरती ठेवलं, भीती वाटत होती जमिनी तुटली बिटली फरशी तर काय व्हायचं. आणि पण तो काय नारळ फुटायला फुटता फुटत नव्हता. मग भरपूर अशा प्रथक प्रयत्नानंतर मी आपल्या अर्धा अर्ध हे केलं, कारण की फ्रीजमध्ये राहिल्याने ते थोडंसं अजून कडक झाला होता, सॉलिड जास्तच झाला होता. आधीच सॉलिड असतो तो एकदम टणक, त्याच्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून तर आणखीनच टणक झाला होता. आणि मी आपली मारते मारते मारते, बट काय तो तुटत नव्हता. मग एक लाईन तुटली, त्याच्यानंतर मग मी थोडे थोडे तुकडे केले. आणि इकडे बघू शकता सुनीताताई इलायची वगैरे सोलत होत्या. त्यांनी शेवयांच्या पॅकेटमधले शेवया देखील बारीक करून घेतल्या होत्या. भाजकी शेव त्याच्यामध्ये आपण गोकुळ दूध वगैरे ॲड करून त्याच्यातमध्ये टाकणार होतो आम्ही मस्तपैकी. ठीक आहे. आणि त्यांची तयारी केली, मी माझी तयारीला लागले होते. प्रत्येकाने आपापली कामं वाटून घेतलेली होती, पण मी माझं काय खोबरं काय फुटत नाही, माझं एक काम एक पण काम होत नव्हतं. तर त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आपण बघू शकता इथे तशा रीतीने करत होतो. नंतर स्वातीबाईंनी शेवया करायला घेतल्या होत्या. तिथे तयारी त्यांची चालू होती किचनमध्ये. आम्ही इथे बाहेर बसून हॉलमधून त्यांना मदत करून देत होतो. तर माझं काय खोबरं काय तुटच ना बाई, म्हटलं आता काय करायचं या खोबऱ्याचं, शेवटी आम्हाला तोडायचं. नंतर मग सुरी वगैरे घेतली मी आणि त्यांना मी कट केली होती. मस्तपैकी गाणी पण लागली होती टी व्हीवरती आणि मी आपला डान्स करत करत गाणं म्हणत म्हणत आपलं चाललं होतं. नंतर म्हटलं किसनी द्या. नंतर विचार केला किसनीने काय शेवटी तर ह्याला मिक्सरमध्ये बारीक तर व्हायचंच आहे, चांगला इलेक्ट्रिकचा शॉक देऊन. तर म्हटलं कशाला एवढे मद हे करत बसू, एफर्ट्स करत बसू, त्यापेक्षा मी मिक्सरलाच लावून घेते आणि गर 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 करून त्याचा भुगा करून टाकते. मग तसंच केलं, सु सुरी घेतली आणि त्याला कापून घेतलं आणि वाटण त्याचं करून घेतलं. आणि इकडे सुनीताताई चांगला राग काढतात त्या इलायचीवरती, इलायची पूर्ण बारीक करतात. मी आपलं खोबरं पण खात होते, पण खोबरं खात असताना इतकं कडक आणि इतका दाताला त्रास होत होता ना की विचारूनच सोय नाही. म्हणजे काय दोन्ही पण खेपा माझ्या वायाच. म्हटलं जाऊ दे आता काय आपलं खायची पण हौस आहे आणि त्यात हे पण, तर म्हटलं जाऊ दे. ते करता करता नाही. आणि इथे शेवया पण तुम्ही बघू शकता, शेवया त्यांनी बारीक करून घेतल्यात आणि ड्रायफ्रुट्स वगैरे कट करायला घेतले होते. म्हणजे आम्ही तिघींनी पण मिळून एक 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 आपलं साहित्य तयारीला लागलो होतो, कारण की तिला आपल्याला बोलवायचं होतं आणि तिला दुसरीकडे पण जायचं होतं. आणि इकडे बघा माझं वाटण मिक्सरला वाटून झालेलं होतं. ह्याच्यातून मधून आपला आपल्याला ते हे काढायचं होतं, रस काढायचा होता. ठीक आहे, मी रस काढते तर चोथ्यामधून जेवढा जोर लावते तेवढा निघायचं हे निघतच होतं. ठीक आहे, तेवढं त्याच्यातलं हे निघालं. तर ताई म्हणतात अगं सगळं पूर्ण घ्यायचं, एकूण एक घे आणि एक. तर म्हटलं बाई माझी एवढी हे नाही आहे बरं, तेवढं मी करू शकते, जेवढं माझ्या निघेल तेवढं मी करण्याचा माझा प्रयत्न करणार आहे. तर त्या बोलल्या ठीक आहे बघ बरं कसं होतं आहे. तर आणि नंतर मी जोर लावते एकदम चोथ्यातला, चोथ्यामधून जर तुम्ही म्हणत असाल, जसं उसाचा रस पित असताना नाही का ते दोन फेरेमध्ये चांगला रस निघत असतो, पण तिसऱ्या चौथ्यामध्ये निघणं खूप कठीण असतं. तसंच माझं पण असं झालं होतं. तर म्हटलं जाऊ दे, करूया प्रयत्न, केल्याशिवाय काय होणार नाही. मग तसंच प्रयत्न करत होते, पण माझे हावभाव तुम्ही बघा ना तर मलाच लय हसायला येत होतं. सुनीता ताईला हसत होतं माझ्यावरती की काय तोंड करते, एक्सप्रेशन देते म्हणे. तर म्हटलं मग सांगितले तुम्हीच, मग करायला तर लागणारच आहे. आणि जमत पण नव्हतं. म्हटलं जाऊ दे, न जमण्यासारखं अशी कुठली गोष्ट नसते म्हणतात ना, शक्य अशक्य पण शक्य करू शकतो आपण, एवढी महिलांमध्ये आपल्या ताकद असते. सो तेच मी डोक्यात घेतलं आणि म्हटलं तुम्ही काय पण बोला, मी आता हे करून दाखवणार म्हणजे दाखवा. ही मध्ये मध्ये येरझाऱ्या घालत होती आमची स्वातीबाई, का म्हणत काय नाही, नुसती मध्ये मध्ये डिस्टर्ब करत होती. आणि आम्ही दोघींचं आपल्या इथे संभाषण चाललं होतं. आणि त्यानंतर मी हात धुवायला घेत होते, तर म्हणे अगं हात कशाला धुते, तो चोथा आहे तो पण काढून घे. म्हणलं आता चोथ्यामधून काय निघणार आहे. मग इथे घेतली मी स्प्राईटची बॉटल. तुम्हाला वाटत असेल स्प्राईटची बॉटल, पण स्प्राईटची बॉटल नाही आहे, त्याच्यामध्ये आहे नुसतं वॉटर. ठीक आहे, थंड पाणी घेतलं होतं हात हे करायला. माझं तोंड बघा आता तुम्हाला पाहायला बघेल माझे एक्सप्रेशन्स <laughs> मी कशा प्रकारे आणि कसे देते ते. ठीक आहे, मला इतका जोरच लावता येत नव्हता आणि लागत पण नव्हता. तोंड बघा, तोंड बघा, <laughs> खूप अँटिक याच्याने माझं चाललं होतं पूर्ण, म्हणतात ना करंट लागा करंट लागा, तशा प्रकारचं माझे एक्सप्रेशन्स होते. आणि जमतच नव्हतं. म्हटलं आता काय करणार आहे, बोलतात तर करायला तर लागणार आहे बाई, मोठी जाऊ बाई आहे, मारलं बिरलं तर. आणि इकडे तुम्ही बघू शकता गॅसवरती आणि फोडणी घालून शेवयांचं इथे रेडी झालेले आहे. ठीक आहे, पाहू शकता तुम्ही. तर या टोपामध्ये शेवया घातलेल्या आहेत. शेवया ना खूप सुंदर, तर स्मेलिंग तर खूप छान येत होतं, कारण की ड्रायफ्रुट्स वगैरे दूध वगैरे गोकुळचं होतं आणि दूध गोकुळचं होतं त्याच्यामुळे तर अजूनच टेस्ट भारी लागत होती. आणि दूध अजून गरम करून टाकलं असेल तर आणखीन भारी झालं. तर आम्ही इथे तयारी पण केली होती. नवरीबाई आमची पाटावर बसलेली आहे. आम्ही पाच सात लो म्हणजे पाच सहा जणींना बोलून पण आणलं होतं की जेणेकरून तिला हे करायला. ठीक आहे, तर स्वातीबाईंनी पहिले सुरुवात केली होती आणि सगळेजण तिला गाईड करत होते, असं कर तसं कर. पण स्वातीबाई काय ती आपली बोलत होती, तुम्ही सांगा मी करते, सगळं उलटा पुलटा कारभार केला तिने. पण जाऊ दे, तर प्रत्येकाचा टर्न असतो, शिकायला तर टाईम लागतो. कधी कधी एकाएकी आपण पाच सहा वर्षांनी लग्न काय सारखी थोडी न होतं, आणि त्या लग्नामध्ये थोडी ना सारखं आपल्याला हे करायला मिळतं. त्याच्यामुळे उलटसुलट का होईना आपण आपलं केलं. आणि नवरीबाईला आता हे करायला घेतलं. तेवढ्यात आमचे नवरोबा आलेच कामातून, आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होऊन. त्यांना माहिती आहे की नवरीबाईला बोलवलं म्हणजे काय ना काहीतरी गोडाचा शिरा नाहीतर शेवया वगैरे तर मिळणारच आहेत. या आशेनेच बाबा मस्तपैकी येऊन बसला, कारण की मी गेलीच नव्हती. दुपारी चार साडेचारच्या दरम्यान इथे येऊन आम्ही बसलो होतो, तयारी काय करायची, प्रिपरेशन काय करायचे ते, ठीक आहे. आणि वहिनींना बोलवलं होतं, दुसऱ्या वहिनीला बोलवलं होतं, मग सुनीताबाईंनी घेतलं होतं, सुनीताबाईच्या नंतर भगवान आईंनी घेतलं, नंतर माझ्या वहिनींनी घेतलं. अशा एकामागून एक सगळ्या महिलांनी पण तिला उटणं लावून घेतलं. ह्याच्यामध्ये उटणं देखील ॲड केलेलं होतं, हळद, तोरस याचा आणि उटणं असं करून आम्ही सगळ्यांनी साईड बाय साईड लावून पण घेतलं होतं. नंतर मग आरूचा टर्न आला होता, मग आरूनी आणि मी देखील इथे सज्ज झालेले होते. तुम्ही बघू शकता, माझा अजून टर्न नाही, मी आपली आले, हां आता माझा टर्न आहे, तर मी पण करायला घेतलेला आहे. मी पण बोलते अरे माझा व्हिडिओ आणि फोटो पण काढला पाहिजे ना, असं मी सांगते. आणि स्वातीबाईकडे दिलं होतं, पूर्ण चांगले पाय घसा घसा कसा घसा घासून घेतले, चांगले पाय म्हटलं तुझे गोरे करून टाकते, चेहऱ्याला याला चांगला ना ग्लो येतो हे लावल्यानंतर. त्यानंतर आम्ही ते लावलं, चेहरा बिऱ्याला पूर्ण क्लीनअप करून घेतला, तिचा छानपैकी असं उटणं लावलं, इतका स्मेल छान येत होता ना उटण्याचा की खूप भारी. नंतर मी हात धुवायला गेली आणि मोबाईल त्यांच्याकडेच होते. त्यानंतर मग हे पुसून बिसून घेतल्यानंतर टर्न आले आमच्या आरूची. आरूला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खूप इंटरेस्ट आहे. तिला ना म्हणजे कुठलीही गोष्ट सांगा ती बघणार सगळ्यांचा आणि स्वतः देखील करत येणार आहे. नवरीबाईला नंतर तोंडात पाय धुवून आल्यानंतर तिला परत बसवावं लागलं, कारण की आरती करायची असते हे सगळं झाल्यानंतर. आमच्या कोकणामध्ये अशीच प्रथा आहे, गावाला तर खूप छान पद्धतीने करतात, पण मुंबईला पण आम्ही तीच चालू ठेवलेली आहे, ठीक आहे. आणि गावाला असते तर खूप मजा आली असते, गाणी वगैरे बोलले असते आणि खूप खूप मजा येते. आणि त्यानंतर सुनीताबाई सुनीताबाई आरती करत होत्या, ह्या मोठ्या जाऊबाई आहेत माझ्या, ठीक आहे. त्या आरती करत होत्या, मुलीला हे करत होत्या असं म्हणायला. तर आम्ही तिघी पण माम्याच लागतो तिला, ठीक आहे. आणि ही आमची भाची आहे, कारण की ही माझ्या नंदेची मुलगी आहे, यांच्या बहिणीची मुलगी आहे. तर आणि यांच्या घरातलं पहिलंच लग्न आहे, तर आम्हाला पण खूप उत्साह आहे, खूप भारी वाटतंय बरं आम्हाला पण, बाबा आम्ही आता स हे होणार. तर तर तशा प्रकारे सगळ्यांनी पैसे देखील आणले होते, कारण की आरती करताना आपल्याला पैसे ओवाळून टाकायचे असतात. मग ते पैसे जे जमा होतात ना ते करवल्या ज्या छोट्या छोट्या असतात ना त्यांच्यामध्ये डिस्ट्रीब्यूट होतात, त्यांना ते द्यायचे असतात, ते वाटायचे असतात, ठीक आहे. मग भगवान आईंनी पण घेतलेले होते, सगळ्यांनी आणले होते, पॉकेटासकट सगळ्यांनी पैसे बिशे आणले होते. दहा दहा रुपयेप्रमाणे सत्तर ऐंशी रुपये तर असेच जमा झाले होते आमच्याबरोबर.
ठीक आहे, ते ताटामध्ये टाकावेच लागतात. आणि खूप मज्जा केली, खूप छान वाटलं, खूप भारी वाटलं. आणि सगळे हसतात, काहीतरी कमेंट देखील पास करतायत, बट त्यांचा आवाज पण खूप मध्ये मध्ये येत होता. त्याच्यामुळे म्हटलं मी माझं हे करूनच तुम्हाला सांगेन की कशा प्रकारे आणि काय करतात. तर या कविता वहिनी आहे, ती पंतिका ताई आहे आपली आणि ती पंतिका ताईची मुलगी संबोधी निर्वी बसले कशी ती बघा. निर्वीला आणि संबोधीला म्हटलं या आता संबोधी काय ऐकत नव्हती, नव्हती येत होती, तर मग ताईने वगैरे करून घेतली. आणि खूप आम्ही एन्जॉय करत करत हा प्र म्हणतात ना प्रोग्राम हा आटपला आम्ही. <laughs> नवरीबाई विचारत होते हा कुंकू लावू का हळद लावू का, म्हटलं असं विचारायचं नाही, डायरेक्ट टाकायचं. समोर पण पैसे दिले होते त्याच्या मम्मीने, मग ते देखील वळण करून टाकले. मग नंतर आली वहिनी आमची आणि इकडे कविता वहिनी दाखवत होती, हा बघ माझ्या भूमीने ना गजरा बनवला आहे मला. तर म्हटलं वाव किती छान बनवते, फु फुलांच्या पाकळ्या असतात ना गुलाबाच्या पाकळ्या, त्यांच्यापासून बनवलं आहे. तर ती दाखवत होती, मी थोडंसं म्हटलं शूट करते, ती म्हणले बघ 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 जरा दाखव, म्हटलं हा दाखवते. त्यानंतर आली स्वातीबाई, स्वातीबाईने देखील आरती करायला सुरुवात केली होती आणि छान पद्धतीने हळद कुंकू लावून मस्तपैकी करून सगळ्यांनी सगळं करून झाल्यानंतर सगळ्यांचं प्रिपरेशन झाल्यानंतर मग माझा नंबर लागला आणि त्यानंतर मी आली. मग मोबाईल माझा आपला कोणाकडे द्यायचा, तर मग ती अरेंजमेंट फोटोग्राफरला सांगितलं, व्हिडिओग्राफरला सांगितलं की माझा व्हिडिओ काढ म्हणून. आणि मी पण स तज्ज्ञ झाली इकडे तिकडे <laughs> थोडीशी कॉमेडी करत, थोडंसं हे करत. आणि नंतर हिला पण लावलं मी. तर मी मामी लावू का म्हटलं, लावू का असं विचारायचं ना, लावत जायचं सगळ्यांना, ही सवय तुला लागली पाहिजे असं बोलत आम्ही हे केलं. आणि त्यानंतर आमचं हा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही नंतर रेडी झालो शेवया जी बनवल्या होत्या ते खाण्यासाठी. ठीक आहे, सो आमची आरती वगैरे इथेच फिनिश झालेली आहे, सगळ्यांचं झालं. नंतर मग मी निर्वीला पण सांगितलं की तू करतेस का, तर निर्वी म्हणाली नाही मम्मी मला करायचं आहे, थांब म्हणून. मग निर्वीला पण दिलं, मग आरूने घेतलं. आरूचं झाल्यानंतर निर्वीला सांगितलं की निर्वी तू पण कर म्हणून. आणि निर्वीला सगळं म्हणजे आरूला आमचं सगळंच जमतं, न जमतं अशातली गोष्ट नाही. ताडाच्या माडासारखी वाढत चालले, मला पण अशी पाठी टाकून जाते, एवढी उंच उंच दिसते आमची आरू. ठीक आहे, तिचं नाव आराध्य आहे. तिची मी मस्करी करत होती. <laughs> ती म्हणते का खाली आहे, तरी उभीच राहिली होती, तिचा हात काय पुरत नव्हता. तर म्हणे ठीक आहे. नंतर दिलं निर्वीला. मग निर्वीनी मोठ्या बहिणीला आरती केली, कारण की ही आहे निर्वीची दीदी, म्हणजे सगळ्यांची मोठी बहीण आहे ही. ठीक आहे. त्यानंतर निर्वी बघा हळद कुंकू लावते, कुंकू तांदूळ टाकते डोक्यावरती. तिला सगळ्या गोष्टींचं आवडतात, पण तिने माकू लावलेलं नाही आहे. ठीक आहे. आणि आरती करायला तयार झाली आमची निर्वी. तर अशा प्रकारे आमचा हा कार्यक्रम इथे आटपला गेला. खूप छान हसी मजाकमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्यांनी आमचा हा प्रोग्राम इथे केलेला आहे, सेलिब्रेट केलेलं आहे आम्ही तिला बोलवून आणि तिच्या निमित्ताने सर्वांना बोलवून आपण हा प्रोग्राम देखील छान पद्धतीने, छान रीतीने इकडे साजरा करण्यात आला आणि खूप छान पण वाटलं, खूप भारी पण वाटलं. आणि त्यानंतर मग टर्न आला आपल्याला खाण्याचं, की काय खायला द्यायचं. मग खायला द्यायचं म्हटल्यानंतर आपल्याकडे रेडीच होती शेवयांची खीर. तर नवरी खूप वैतागली होती की बापरे, मला खाऊन खाऊन मला खूप कंटाळा आले. नंतर मग मी सगळ्यांना हळद कुंकू देखील लावलं आणि मग खाण्यासाठी सगळेजण सज्ज झाले होते. कशी झाली, काय झाली, सती बाईची इच्छा होती, कशी झाले, काय झाले सांगा, सगळ्यांनी कॉम्प्लिमेंट द्या. इकडे सुनीताताईंनी तिकडे लावलेलं पाट वगैरे त्या आखलेलं जे होतं तिकडे त्यांनी ते उचलून घेतलं आणि माझी देखील खीर इथे रेडी होते शेवयांची. ठीक आहे, तर मला पण खूप भूक लागलेली होती, कारण की चहाचा टाईम निघून गेला होता. नवरीबाई पण इथं खात होती, पण नवरीबाई तर एकदम एवढं घेऊन खात होती, कारण की ती गोड गोड खाऊन खाऊन वैतागली होती. तर अशी ही फॅमिली. आणि मला बघा किती लावलेलं हळद कुंकू, आणि मला खूप आवडतं बरं हळद कुंकू हे जे लावतात ते मी कधीच पुसत नाही. त्यांना जेवढं ना जसं लावता येईल तसं म्हणते मी लावा म्हणून, मला आवडतं म्हणून. तर तसंच माझा पूर्ण मळवट भरलेला होता आणि किती सुंदर दिसतं बघा फेसिंगला ते हळद कुंकवामुळे, किती चेहरा एकदम तेज दिसतो आणि किती भारी दिसतो. ठीक आहे, तर थोडासा मी आपला नटापटा केला आणि छानपैकी थोडंसं ॲक्शन केली आणि मग म्हटलं आता काय याच्याकडे बघून काय होणार नाही, त्याला संपवायला पण लागेल, नाही तर ती खीर वाटीतली म्हणून बाई कधी खाशील मला, कधी खाणार नाहीस. चला तर मग भेटूया नंतरच्या अशा.